इयत्ता सातवी, मानवी स्नायू व पचन संस्था, भाग एक. आपल्या शरीरामध्ये विविध हाडे असतात आणि ती एकमेकांना जोडलेली असतात, याबद्दलची माहिती आपण घेतली आहे. आता या पाठामध्ये आपण स्नायू व पचन संस्था याविषयी माहिती घेऊया. तुमच्या हाताच्या पंजाची मूठ घट्ट आवळून कोपऱ्यात दुमडा आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने दंड चाचपून पहा. काय लक्षात येते? तर दंडाचा भाग टणक लागलेला दिसतो. हा जो टणक लागलेला भाग आहे, मांसल भाग आहे, यालाच स्नायू असे म्हणतात. स्नायू म्हणजेच गरजेनुसार आकुंचन आणि शिथिलीकरण होऊ शकणाऱ्या अशा असंख्य तंतूंच्या गटालाच स्नायू असे म्हणतात. स्नायू आणि हाडे यात कोणता परस्पर संबंध आहे? तर स्नायू हाडांना स्नायूबंधांनी घट्ट जोडलेला असतो. स्नायू आकुंचन पावला की सांध्यापाशी हालचाल होऊन हाडे एकमेकांच्या जवळ येतात किंवा लांब जातात. पहा की आपण पापणी लावण्याची ही लहानशी जी क्रिया आहे त्यापासून ते कुऱ्हाडीने लाकडे फोडण्याच्या ताकदीच्या हालचालीपर्यंतच्या सर्व क्रिया या आपण स्नायूमुळेच करू शकतो. माहित आहे का तुम्हाला की मानवी आपल्या शरीरामध्ये सहाशे पेक्षा अधिक स्नायू आहेत. प्रौढ व्यक्ती त्याच्या शरीराचं वजन हे जवळजवळ स्ना स्नायूंचे चाळीस टक्के असतं. आपल्या मानवी चेहऱ्यामध्ये जवळपास तीस स्नायू आहेत. आनंद, दुःख, भीती असे जे भाव आहेत ते स्नायूंच्या हालचालीमुळे दिसत असतात. आपले डोके, तोंड, नाक यांच्या भोवती छोट्या स्नायूंची वर्तुळे असतात. या छोट्या स्नायूंमुळेच आपल्या चेहऱ्यावर असे विविध भाव दिसतात. पहा, इथे हसणारा, रडणारा आणि भीतीदायक असणारे चेहरे आपल्याला दिसत आहेत. तर ह्या स्नायूंच्या ह्या हालचालींमुळेच हे भाव आपल्याला दिसतात. स्नायूंच्या हालचाली ज्या आहेत त्याच्यावरून स्नायू आपल्याला ओळखता येतात. तर बघा, हाताने आपण काम करतो किंवा पायाने पळतो, चालतो, उड्या मारतो, अन्नपदार्थ खातो, अशी जी काही कामे आहेत ते कामे आपल्या इच्छेवर अवलंबून असतात. आपल्या इच्छेवर जे स्नायू काम करतात अशा स्नायूंना आपण ऐच्छिक स्नायू असे म्हणतो. उदाहरणार्थ हात आणि पाय या अवयवात ऐच्छिक स्नायू असतात.
श्वसन, पचन, रक्ताभिसरण करणाऱ्या आपल्या शरीरामध्ये असे इंद्रिय जे आहेत ते जीवनाला आवश्यक असणारी कामं जी आहेत ती करत असतात, पण आपल्या इच्छेवर त्यांची हालचाल अवलंबून नसते. अशा इंद्रियात असणाऱ्या या स्नायूंना अनैच्छिक स्नायू असे म्हणतात. म्हणजे जठर, आतडे, हृदय ही जी कामे करत असताना त्यांच्या स्नायूंमध्ये हालचाल जी आहे ती होत असते, पण ती आपल्या मदतीशिवाय होते, म्हणजे आपल्या इच्छेवर ती हालचाल अवलंबून नसते. म्हणजे हालचालींवरून ऐच्छिक आणि अनैच्छिक असे स्नायू पडतात. हृदयाचे स्नायू, स्नायूंचे तीन प्रकार आहेत. तर हृदयाचे स्नायू म्हणजे स्नायूंचे हृदय जे आहेत हृदयापासूनच बनलेलं आहे, तर आकुंचन आणि शिथिलीकरण घडवून आणत असतात. आता त्यांची हालचाल जी आहे ती अनैच्छिक असते. आता हृदयाच्या स्नायूंची दर मिनिटाला जे आहे हालचाल जी आहे ती जवळजवळ सत्तर मिनिट वेळा म्हणजे आकुंचन आणि शिथिलीकरण त्यांचं होत असतं आणि ही हालचाल जी आहे ही अविरतपणे अखंड चालू असते. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अस्थि स्नायू. म्हणजे दो स्नायूंच्या दोन टोके जी आहेत ती दोन वेगवेगळ्या हाडांना जोडलेली असतात. जसे की आता हातापायांचे स्नायू जे आहेत त्यांची हालचाल जशी ऐच्छिक असते, तर स्नायूंचा हाडांचा सांगाडा हा एकत्र ठेवण्याचे काम आणि शरीराला आकार देण्याचं कार्य करत असतात. तिसरा प्रकार आहे मृदू स्नायू. शरीरातील इतर अंतरेंद्रिय जे आहेत हे स्नायूमध्ये आढळतात. जसे की आता आपल्या अंतरिंद्रियामध्ये जठर, आतडे, रक्तवाहिन्या, गर्भाशय हे स्नायूंचे आहे. आता ह्यांची सुद्धा हालचाल जी आहे ती अनैच्छिकच आहे. हालचाल सावकाश आणि ही आपोआप होणारी असते. आता तर विशेष म्हणजे स्नायूंकडून जी शरीराची अनेक जीवनाला आवश्यक असणारी जी कार्य घडत असतात ती नकळतपणे होत असतात. तर स्नायूंचे तीन प्रकार म्हणजे कार्डियक मसल्स म्हणजे हृदय स्नायू, स्केलेटन मसल्स म्हणजे अस्थि स्नायू आणि स्मूथ मसल्स म्हणजे मृदू स्नायू. आता हे करून पहा की मूठ न आवळता हात जो आहे तो एकशे ऐंशी अंशात सरळ ठेवा. काय दिसतंय तुम्हाला? तर आपले स्नायू जे आहेत त्यांचं शिथिलीकरण झालेलं दिसतं. त्यानंतर हळूहळू नव्वद अंशामध्ये कोपरा दुमडला तर आपले स्नायू जे आहेत ते आकुंचन पावतात. त्याचबरोबर आता हाताची बोटे जी आहेत ती खांद्याला टेकवली तर स्नायूंचं आकुंचन जास्त झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे वरील तिन्ही कृतीतून आपल्याला स्नायूंचं आकुंचन आणि शिथिलीकरण झालेले पाहायला मिळते.
आपल्या दंडामध्ये असलेल्या स्नायूंच्या जे वरच्या बाजूला जे स्नायू असतात त्याला द्विशिरस्क स्नायू म्हणतात आणि दंडाच्या खालच्या बाजूला जे असतात त्या स्नायूंना त्रिशिरस्क स्नायू म्हणतात. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे स्नायू आपल्याला दिसतात. जसे छातीमध्ये असतात त्यांना आपण छातीचे स्नायू म्हणतात. आपल्या खांद्यांमध्ये जे असतात त्याला त्रिभुजा स्नायू असे म्हणतात. दंडाच्या वरच्या बाजूला जे स्नायू आहेत त्याला द्विशिरस्क स्नायू म्हणतात. आपल्या हातामध्ये अवकुंचनी स्नायू आहे. मांडीमध्ये चतुशिरस्क स्नायू असतात आणि पोटरीमध्ये अवकुंचनी स्नायू असतात. पोटामध्ये जे स्नायू आहेत त्याला उदरीय स्नायू असे म्हणतात. हे नेहमी लक्षात ठेवा की शरीरातील स्नायू बळकट आणि कार्यप्रवण असणं आवश्यक आहे. मग त्यांच्या वाढीसाठी आणि झालेली झीज भरून काढण्यासाठी आपल्या आहारात पुरेसे प्रथिनयुक्त आणि पिष्टमय पदार्थ असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नियमित व्यायाम हा करायलाच पाहिजे. त्यामुळे स्नायू आपले बळकट होत असतात. बसताना पाठ ताट नेहमी ठेवायची, नाहीतर पोक काढून बसलं तर आपल्या पाठीतील मणक्यांमध्ये हळूहळू बदल होत असतो. मग त्यामुळे पाठीचे आणि खांद्याचे स्नायू दुखू लागतात. तसेच पाठीच्या कणांचे आजार संभवतात. व्यायाम करीत असताना स्ना हृदयाच्या स्नायूंची हालचाल जलद होते. त्यामुळे श्वासोश्वास जलद झाल्याच्या झाल्याने आपल्या शरीराला ऑक्सिजन आणि रक्ताला पोषक तत्वांचा पुरवठा होत असतो. यासाठी नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. माहीत आहे का तुम्हाला की आपल्या स्नायूंच्या अभ्यासशास्त्राला मायोलॉजी असं म्हटलं जातं. स्नायूंचा मूलभूत गुणधर्म हा आकुंचन पावणे आहे. शरीरातले आपला सर्वात मोठा स्नायू हा मांडीत असतो, तर सर्वात लहान स्नायू हा कानातल्या स्टेपमध्ये असतो.